आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी चालली बाहेर.
काय घ्यायला?
घे आंबे.
काय एवढं आंबे, बापरे! हिने आम्हाला काढले बाहेर. आज आंबे घ्यायला जायचंच आहे. लास्ट एक आंबा उरलाय, पण तिचं काही मन भरत नाहीये. तिला वाटते की आता संपून जाणार, तर चला आज वीकेंड आहे तर म्हणून आम्ही निघालोय आता परत आंबे घ्यायला.
आता कापायचे घेऊया, रस भरपूर झाला ना, है ना?
हा, खूप झाला, खूप झाला.
खूप झाला.
कशी दिसते?
दाख.
मस्त. अरे
<laughs>
मस्त, तूच सांगते. अरे
नको नको मला.
ऊन आलं तर लगेच नको मला.
नको मला जॅकेट.
आज मस्त बिना जॅकेटचं फिरतायत.
फिरतंय, मस्त वाटतंय. खूप दिवसांनी ऊन.
खूप दिवसांनी ऊन इंडियातून आल्यानंतर.
अरे छोटी पेटी चला.
छोटी बेटी.
छोटी पेटी आहे, मग किती मोठी घ्यायची ही छोटी? याच्यावरून कसं कळालं हिला छोटी पेटी आहे?
हम्म.
हे छान नाही रे आंबे एवढे.
जाऊन दे.
ए दुसऱ्या दुकानात बघू चला.
<laughs> दुसऱ्या दुकानात बघू चला.
तीन तीन सहा सात आंबे पाहिजे.
सात मग किती कमी चला.
चला चला. काय वेदर आहे आता, एसी लावा लागेल गाडीत तर.
What?
हो मग गरम होतंय आता गाडीत आल्यावर.
खरं? What?
What तू मस्त रे दिसते पण ड्रेस, तुझ्या क्लिप्स मस्त मॅचिंग झालं एकदम. आज चैत्र नवरात्रीची अष्टमी असल्यामुळे रियाला आमच्या बाजूला राहतात, इंडियनच आहेत ते, तर त्यांनी तिला आज बोलवलं होतं कन्यापूजनसाठी. तर रिया आज मस्त गेलेली सकाळी सकाळी. कसं वाटलं रिया तुला तिकडे?
मस्त मस्त.
छान वाटलं.
वन टू थ्री.
रिया छान सकाळी सकाळी जाऊन आली. गर्दी असणार आहे, सगळे लोक निघाले.
गडबड.
काय?
कसे
द्राक्ष आंबे शोधतोय रिया, पण मिळत नाही.
रिया कसे?
तर द्राक्ष आणि ऍपलची पेटी तर मिळाली आपल्याला.
ऍपलची पेटी आणि द्राक्ष.
ऍपलची पेटी आणि द्राक्ष मिळाले. ऍपल बघू अजून आपण. ओके,
हा.
वाकून वाकून एक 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 एक
वाव,
एक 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 इतके पानं त्याच्यामध्ये. अरे बापरे, लोक तर तुटून पडलेत एकदम. की काय म्हणजे काय काय <laughs> आम्ही पण अरे तसं नाही, ते नॉर्मल असे ठेवलेले नाहीये, त्याच्यासोबत पानं पण तेही पण तोडायचं आणि सगळं एक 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 काढायचं.
लोक काय, तू पण तुटून पडली. अच्छा,
तरी मी एवढे गोळा केले, नंबर लागत नव्हता माझा एवढ्या बॉक्स मध्ये.
तिकडे घेतले तरी परत इकडे घेतले.
हा अजून
मला पण खायचंय.
नेक्स्ट स्टोर. हे बघा, असं ब्लॅक आईस होऊन जातो. खतरनाक सरकतात माणसं. सरकायला होतं आरामात जा.
ते सगळीकडे गर्दी आज.
हा ना.
आज छान ऊन आहे तर सगळीकडे गर्दी.
ती बघ.
मस्त.
रिया सायकल घ्यायची का? इंडियातली सायकल पण, इंडियातली सायकल ती
हा?
इंडियातली सायकल, खाट.
बस खाट,
काय मस्त बसते.
खाटावरती बसते, छोटी खाट.
छोटी खाट, मोठी खाट.
हम्म. वेगळ्या टाईपची आहे ती.
हम्म.
मांजा म्हणता वाटतं त्याला, मांजा.
रियाची मस्त झोप झाली आणि आम्ही सगळं सामान घेऊन घरी निघालो.
आता निघालो घरी.
घेतलं रिया मग सगळं. तुझे आंबे नाही मिळाले, पण आता काय करायचं,
पण त्याच्याऐवजी आम्ही ग्रेप्स वगैरे घेऊन येतो.
त्याच्याऐवजी बाकीचे फ्रुट्स घेतले. येतीलच आता.
हम्म.
छान नव्हते ना एवढे, नाही तर मग घेतले असते.
हम्म.
आल्यावर भूक लागली तर इकडे परतवते थोडा चिवडा, इकडे होतोय चहा.
ग्रेप्स,
ग्रेप्स खाते रिया.
ग्रेप्स खाते रिया.
त्या ग्रीन ग्रेप्स आहे.
आज मस्त मिळाली आपल्याला, खूपच छान पेटी मिळाली आज.
गोड आहेत मस्त, खूपच गोड आहे. हम्म.
आज आम्ही द्राक्षांची पण पेटी घेतली आणि ॲपलची पण पेटी घेतली. आपण तिघं मिळून एवढे मँगो मिळाले नाही, पण आज आपल्याला हे दोघं मिळाले.
मँगो नाही भेटले पण हे भेटले,
पण त्याच्याऐवजी आम्ही घेऊन
त्याच्याऐवजी हे घेतलं.
पण झालं, रियाचं समाधान झालं की ठीक आहे.
दादा
रियाला ग्रेप्स पण आवडतात, ग्रेप, स्ट्रॉबेरी आणि मँगो, ऑरेंज.
आणि ऑरेंज
किती फ्रुट्स खाशील ग रिया?
तीन.
तीन. रियाची आवडच आहे.
इकडे चांगले राहतात फ्रूट बरेच दिवस, त्याच्यामुळे काही टेन्शन नसतं.
हा, खूप मस्तच राहते. ऑरेंज आणि ग्रेप्स तर रियाला खूप आवडतात, स्ट्रॉबेरी पण खूप आवडतात
हा,
हम्म. आणि मँगो.
आणि ॲपल पण खाते, मँगो पण आवडतात, सगळे फ्रुट्स आवडतात ॲक्च्युली.
रियाला असं दुसरं आणि दुसरं काही आवडत नाही ना तिला, मग भूक लागली काही मग हे बरं असतं द्यायला.
मग हेच बरं असतं, फ्रुट्स दिले का काम होऊन जातं त्याचं.
हा झालं. मध्ये भूक लागल्यावर मग ते पॅकेट फूड देण्यापेक्षा हे चांगलं आहे.
हम्म.
एनी टाइम फ्रुट्स खा मस्त. छान मिळाले ना?
मस्त मिळालं, मस्त. तर ही ॲपलची पेटी जी आहे ती आम्हाला भेटली पाच डॉलरला. पाच डॉलर म्हणजे आपल्याकडचे तीनशे रुपये.
हा.
आणि त्याच्यानंतर हे जे ग्रेप्स आहेत, ग्रेप्सची जी पेटी ही भेटली आम्हाला दहा डॉलरला. दहा डॉलर म्हणजे सहाशे.
हम्म.
सहाशेला इतके सगळे आहेत.
हो, ऑलमोस्ट किती के जी असतील हे?
ही ऑलमोस्ट नाईन के जी असते.
हा, नाही पण खूपच गोड आहे बापरे.
हे नाईन के जी हेच मोजून,
आणि इकडे जास्त दिवस फ्रूट छान राहतात, त्यामुळे एवढे घ्यायला पण काही वाटत नाही.
त्यामुळे काय काय वाटत नाही.
म्हणजे जरी आपण तिघं आहे तरी बरेच दिवस.
हा ना, तर इकडे आम्हाला फ्रुट्स खूपच छान भेटतात. मस्त डेकवरती घेतोय चहा.
आज आज किती दिवसांनी आपण बाहेर चहा घेतो.
हा ना. बापरे, काय खरं नाही रियाच.
काय बनवलं आज?
खानदेशी जेवण आहे आज पूर्ण.
अरे वा, भाकर.
भाकरी, ज्वारीची भाकरी, आंब्याचा रस, ठेचा, पालक. काय रोज रोज पोळी खायची, कधीतरी छान भाकरी पण असं मस्त.
मस्त. रिया, रिया काय करते?
सुरू झाली गार्डनिंग,
लेडी बग
ले गार्ड काय म्हणते?
सुरू झालं गार्डनिंग सुरू झालं.
हे बघ, ओ लेडी बग
गार्डनिंग.
आता लावून ठेवते. आता लगेच बाहेर तर नाही लावू शकत, पण ॲटलिस्ट घरात एक महिना आधी मी मस्त असे छान रोपं तयार करून ठेवते, जेणेकरून ते थोडे मोठे झालं की डायरेक्ट मला बाहेर लावता येईल. अजून तर बरंच क्लिनिंग करावं लागेल सगळं.
इकडे पूर्ण झेंडू आले होते मागच्या वेळेस, हे सगळे दिसत आहेत.
हां, सगळं आता क्लीन करायला लागेल. पण मी म्हटलं ॲटलिस्ट घरात जे खिडकीतून ऊन येतं ना, तर मग तिकडे मी लावू शकते आणि मग ते ॲटलिस्ट थोडे एवढे जरी झाले छोटे छोटे रोपं तरी ते मग बाहेर लावायला सोपं होईल.
ठेवता येतील ना. मस्त लावायला मग.
तसं अजून एक महिन्यांनी लावता येईल, तेवढ्या एक महिन्यात ते छान होतील एकदम.
हम्म. हा ना.
झेंडू, टोमॅटो असे सगळे बनवून ठेवते रोपं, म्हणजे लावता येतील पटापट.
यावेळेस टोमॅटो पण लावा मस्त, मागच्या वेळेस राहिले होते.
त्यावेळेस लावेल टोमॅटो, मागच्या वर्षी नव्हते लावले. बाकी मग पालक, कोथिंबीर, मेथी हे तर लावतेच, ते तेव्हाच लागतात.
त्याच्या मागच्या वर्षी किती आलेले टोमॅटो ऑलमोस्ट?
वीस किलो टोमॅटो झालेले <laughs> पहिल्याच वर्षी. मला तर काय एवढं गार्डनिंगचं माहीत पण नव्हतं, तरी पण छान झालेले.
रियाचं बघ काय चालू इकडे. नाही हा ग्लोव्स घाल.
घातलंय. ही लेडी बगला काय झालंय रे?
काय नाही, बाजूला करून दे तिला, काय नाही करत ती. मस्त
काय नाही करत.
सगळे मस्त तयार छान वाटत.
मस्त झालंय वातावरण आता, हळूहळू बर्फ पण जातोय पूर्ण, मस्त ऊन पडले.
आता तो मनी प्लांट पण व्यवस्थित लावूया आपण. आपला सगळा इंडियाला गेलो होतो तर ते सगळे पानं गळाले, तर आता प्रॉपर त्याला लावून घेऊ.
हा, सगळं खराब होऊन गेलं. हो ना.
आणि इथे मेथी लावायची आहे.
समर सुरू झाला की हेच होतं, गार्डन क्लीन करा, हे क्लीन करा, पण मजा येते,
हे
हा, नंतर आता हे लॉन मूव करावं लागेल, भरपूर कामं असतात.
म्हणजे खूपच भारी वाटतं.
समरची पण वेगळी कामं असतात, विंटरची वेगळी कामं.
समरमध्ये भरपूर, विंटरमध्ये स्नो क्लीन करा, <laughs> समरमध्ये गार्डन क्लीन करा.
लॉन क्लीन करा.
पण जे चार पाच महिने जे लावायला मजा येते काय ना काय, ती खूपच मजा वेगळीच असते.
हम्म.
जेव्हा ते सगळं काही येतं तेव्हा खूप छान वाटतं.
हा ना.
काय
पूर्ण मी बनवलं.
हा, माती टाकली, त्यात माती टाकली असं म्हणायचं ते.
माती कुठे बनवायची
त्यात माती टाकली आणि मी बिया पण टाक
आता? तीच ती टाकणार आहे.
बिया पण टाकल्या.
हा, ती टाकणार आहे.
हो.
बिया अजून नाही
हा.
हा
टाकल्या, टाकणार आहे.
अच्छा, टाकणार आहे.
घे हे घे हे घे, एक एक टाक, एक एक असं व्यवस्थित टाकायचं. ओके, असं सगळं एक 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 पकडायची अशी आणि टाकायची.
ओके.
आत आले तुम्ही?
आत आलो कारण की बाहेर खूपच हवा सुरू होती आणि मग मी म्हटलं सगळ्या माझ्या बिया उडून जातील <laughs> म्हणून सगळं माती टाकून आणली आहे, फक्त टाकायचं काम राहिलंय आता.
अच्छा, वा वा.
मी लावते पहिले शिमला मिरची. शिमला मिरचीचं होतं माझ्याकडे सीड, तर ते लावते.
अच्छा.
नंतर टोमॅटो. यावेळेस स्ट्रॉबेरी ट्राय करायची करून ठेवले आहेत मी बिया त्याच्या, पण आता बघू येतं की नाही येत. आणि जास्त तर झेंडूचेच आपले नेहमी लावते ते.
हम्म.
झेंडूचे आवडतात आपल्याला.
झेंडूचे देवासाठी होऊन जातात भरपूर, त्याच्यामुळे मग झेंडू
हम्म. मी पण झेंडूच लावते.
हां, झेंडूच.
हे झेंडू आहे.
अच्छा. हां.
बरोबर टाकते ते एक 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 असे मस्त.
मग एकदम मस्त ते.
आणि आता मध्ये टाकायचे असे. मग ती वरून माती टाकणार आहेस का परत?
हम्म. काय बघू आता काय होतं माती टाकून. मी काही ट्राय नाही केलं.
<laughs> हम्म.
तर हे सगळे मी आता बेडरूमच्या खिडकीत ठेवणार आहे, कारण की तिकडे ऊन छान येतं. या बाजूला ऊन एवढं नसतं, फक्त संध्याकाळीच येतं. तर मी हे हा पूर्ण ट्रे त्या रूममध्ये ठेवणार आणि ते एक महिना तसंच मग मस्त असं उन्हात छान त्याला रोपं तयार होतील. दरवर्षी मी तिकडेच ठेवते. तर यावेळेस पण मी आता टोमॅटो, शिमला मिरची आणि स्ट्रॉबेरी, त्याच्यानंतर झेंडूची फुलं हे सगळे असे करून ठेवते. आणि एक महिन्यानंतर मग बरोबर first to second week of मेमध्ये छान गरम व्हायला लागतं आणि मग बाहेर लावता येईल मला सगळे प्लांट्स.
भारी.
मस्त.
तुझं झालं?
यावेळेस पप्पांनी आवर्जून सांगितले टोमॅटो लाव, कारण की मागच्या वर्षी नव्हतं लावलं, त्याच्या मागच्या वर्षी लावलं होतं.
<laughs> ते होते तेव्हा मस्त झालं. हां.
पप्पा तर एक एक कुठे, हा हा हे जड झालं बेटा, आता याला इकडे काठी टाकायला लागेल, आता इकडे याला थोडासा सपोर्ट द्यावा लागेल.
पप्पांचा मस्त फुल टाइमपास होऊन जायचा.
पप्पांचा पण फुल टाइमपास व्हायचा. टोमॅटो यायला लागतात ना, आणि आपण ते घरात वापरतो, इतकं छान वाटतं.
हां. हो ना.
आणि
मेथीची भाजी, कोथिंबीर, पालक सगळं
आणि मम्मा
बाहेर भेटून जातं, पण आपण स्वतः ग्रो केलेलं ती
स्वतः ग्रो केलेलं भारी वाटतं.
आणि जा जा ही भाजी घेऊन ये, जा ती भाजी घेऊन ये.
वेगळीच मजा. <laughs>
हा मग मी आणायला लावते ना, जा रिया पुदिना तोडून आण, जा रिया हे तोडून आण.
हम्म. ती तेच सांगते की बार्बेक्यूला वगैरे नाही का आपण पुदिना टाकून.
हा पुदिना लागतो कधी चटणीला, जा रिया तोडून आण.
हम्म. <laughs> रियाला मजा येते का तोडून आणायचं मस्त.
हम्म.
आता मी इकडची वेल काढली, मस्त छान होती, पण आम्ही इंडियाला गेलो तेव्हा ती पूर्ण खराब होऊन गेली.
हा बरेच म्हणजे काहीच पानं नाही राहिले त्याचे, मग ते छान पण दिसत नव्हती विंडोमध्ये, म्हणून मग मी म्हटलं की याला कट करून प्रॉपर एका कुंडीत लावूया, म्हणजे त्याला नवीन पालवी फुटेल.
हम्म. लावूया आता. हम्म.
आणि आता समरमध्ये ते खूप छान फास्ट वाढतं जरा, आणि विंटरमध्ये त्याची ग्रोथ खूपच कमी असते. त्यामुळे मग मी आता विचार केला की याला कट करू, कारण की ते फक्त अशी काडी विंडोला छान नव्हती दिसत, आणि आता पूर्ण खाली खाली दिसते.
हा ना, खाले खाले होऊन गेलं.
मी कस किती बांधलंय त्याला, जसं जसं ते वर जायचं तसं बांधत होते तेव्हापासून.
हम्म.
म्हणजे आता आपल्याला या घरात किती होतील वर्ष, दोन वर्ष झाले तेव्हापासून ते कंटिन्यू सुरू होतं.
हम्म. दोन वर्ष.
पण ते इंडियाला गेलो तेव्हा थोडंसं त्याच्याकडे दुर्लक्ष झालं.
इथून बरोबर नवीन पालवी फुटत जाते.
हम्म.
मला फक्त व्यवस्थित थोडं लावू. हे झालं, आता पाणी टाकून ठेवते. थांब थांब रिया, थांब दोन मिनिटं.
ओके.
रियाने तिचं केलंय.
मम्मा,
रियाला पण खूप आवडतं गार्डन.
<laughs> हा हा, वा वा वा, रिया तर किती मस्त कर.
आणि मी माझ्या झाडांना टाकेल ना मम्मा पाणी त्यांना.
हो हो हो
तिच्या झाडांना ती पाणी टाकणार आहे. ओके.
हम्म.
हो, चालेल चालेल रिया.
एक माझ्या गुडघ्यावर पाणी.
व्यवस्थित तिने असे एक एक खोचले बरोबर अंतरावर. आता तिला पण कळायला लागलं की कसं लावायचंय.
हम्म, मस्त मस्त रिया.
हम्म. काय मी
तर सगळे असे कट करून मी हे सगळे लावून दिले व्यवस्थित आणि आता जरा ते छान दिसतंय. आता हा पूर्ण वेल परत असा मोठा होईल. आणि इकडे पण एक लावला. दूध घेते रिया.
हम्म.
आपण बिया टाकल्या, काय येईल मग आता?
आता रोप.
छोटं छोटं रोप. आणि मग ते आपण कुठे लावायचं?
हम्म. आपण बाहेर.
बाहेर. आपण मस्त बाहेर लावू. हा, आठ दिवसांनी दिसेल आता काहीतरी.
हम्म. हम्म.
हम्म. तू रोज बघायला जाते ना, किती वाढलं किती वाढलं, आलं की नाही.
उद्या परत बघायला जाईल.
उद्या बघायला जाशील.
आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Little singer Riya.
Bye bye.
Bye.